ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणेशोत्सवात सामाजिक संदेश देत जनजागृती केली जाते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळच नव्हे तर घरगुती गणपतीतही सामाजिक संदेश दिला जातोय. कल्याणजवळील भाल गावात जीवन मढवी या शिक्षकाने मराठी शाळा वाचवा देखावा उभारलाय. मराठी शाळाकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे व गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळावे हे उद्देश असल्याचं मढवी यांनी सांगितलंय. हार नको, फुले नको, नको मोदक लाडू, मला तर हवाय बाळमित्रांसाठी वही, पेन, पाटी आणि खडू असा संदेश देत दरवर्षीप्रमाणे यंदाही भाल गावात शिक्षक जीवन मढवी यांनी आपल्या घरी गणपती बाप्पासमोर देखाव्याच्या माध्यमातून दिलाय. याबाबत शिक्षक मढवी म्हणालेत, मराठी शाळा धोक्यात आहेत. इयत्ता दहावीपर्यंत असलेल्या मराठी शाळेची परिस्थिती दयनीय आहे. सरकारी शाळांमध्ये पहिली ते आठवी कमी शिक्षक असतात. अनेक शिक्षकांच्या भरती व्हायला पाहिजेत, त्या होत नाहीयेत. जे होऊ घातलेले शिक्षक आहेत तेही आज बेकार फिरतायत. भविष्यातील शैक्षणिक क्षेत्रातलं हे संकट टाळण्यासाठी जीवन मढवी सर आणि त्यांची टीम महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील खेड्यापाड्यातील शिक्षकांना व पालकांना, विद्यार्थ्यांना जागृत करण्याचं काम करत आहे. तसंच त्यांच्या घरातील गणपतीसमोर दहा दिवस शिक्षकांना व मराठी शाळा वाचवण्याचे साठी व्याख्यानमाला आयोजित केली आहे.
मागील काही वर्षामध्ये मराठी शाळा वाचवा मोहीम या मोहिमेद्वारे मी संपूर्ण महाराष्ट्राला गणेश उत्सवाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की बाप्पा आपल्याकडे दरवर्षी विराजमान होतात, परंतु त्याचं स्वरूप नुसतं आध्यात्मिक न राहता आध्यात्मिकला शैक्षणिकतेची जोड दिली तर कदाचित येणाऱ्या कित्येक पिढ्या ह्या आध्यात्मिक माध्यमातून शैक्षणिक माध्यमाकडे येतील आणि त्याच्यातून आपल्या आध्यात्मिक कार्य अर्थात महाभारत, रामायण यांसारखे जे काही ग्रंथ आहेत या ग्रंथांच्या विचारांचे अनुकरण करतील.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.